लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एकोणीसशे त्र्याण्णवच्या Mumbai बॉम्बस्फोटातील आरोपी कुख्यात गँगस्टर अबू सालेम सध्या नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहात शिक्षा भोगत असून आज पहाटेच्या सुमारास कारागृह प्रशासन, एटीएस आणि पोलिसांच्या कडक बंदोबस्तात त्याला दिल्लीला नेण्यात आलेलं आहे. एका खटल्यासंबंधित न्यायालयाची तारीख असल्याच्या कारणानं त्याला दिल्लीला नेण्यात आले असल्याची माहिती समोर आली आहे. अबू सालेम याला घेऊन जाताना कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी नाशिक पोलिसांकडून याबाबत कमालीची गुप्तता पाळण्यात आलेली होती. तुरुंगाबाहेरील काही किलोमीटरच्या परिसराचा त्यांनी ताबा घेतलेला होता. सूत्रांनी दिलेल्या माहिती संदर्भात एका खटल्यासंदर्भात न्यायालयाच्या तारखेसाठी अबू सालेमला दिल्लीला नेलं जात आहे. एकोणीसशे त्र्याण्णव साली Mumbai त झालेल्या साखळी बॉम्बस्फोटात अबू सालेम हा मुख्य आरोपी आहे. त्याला दोन हजार पाच साली पोर्तुगालमधून भारतात आणण्यात आलं आणि तेव्हापासून नवी Mumbai च्या तळोजा कारागृहात त्याला ठेवण्यात आलेलं होतं. मात्र हे कारागृह सुरक्षित नसल्यानं तसेच काही बांधकाम करण्याचे असल्यानं काही दिवसांपूर्वी सालेमला नाशिकला हलवण्यात आलेलं होतं. नाशिक रोड मध्यवर्ती कारागृहातील सर्वाधिक सुरक्षित मानल्या जाणाऱ्या अंडा सेलमध्ये सध्या त्याचा मुक्काम आहे. नाशिकमधून त्याला आता दिल्लीला नेण्यात आलेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.